हाय हॅलो ओम साईराम सगळ्यांना, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळेजण खूप छान असाल. तर आजचा vlog स्टार्ट करते. तर मी आता आली आहे स्टेशनरीमध्ये मनूचे बुक्स घ्यायला. तर मनूचे थर्डची स्कूल चालू झाली आणि आम्हाला book घ्यायला इथून पा इथे पाठवलेलं आहे स्कूलमधून. तर इथे ना ऑलरेडी बुकचे बंच करून ठेवलेले असतात आणि तुम्हाला डायरेक्टली ते हातामध्ये देतात. तर इथे ना असे खूप सारे कप वगैरे होते आणि म्हणून समर रडत होते की आम्हाला हा मोठा कप हवा आहे. तर मी म्हटलं जेव्हा तुम्ही एखादी स्पर्धा वगैरे जिंकाल तेव्हा तुम्ही हे घेऊ शकता किंवा तुम्हाला ते ब गिफ्ट दिलं जातं. तर इथे बॅट वगैरे, बॅडमिंटन वगैरे असं खूप काही गोष्टी होत्या आणि ते manthan आणि समर लिटरली रडत होते की आम्हाला हे हवं आहे ते हवं आहे. तर मी आता पटकन बिल पे करते आणि भेटते तुम्हाला उद्या.
आणि मी पावणे एक वाजता vlog shoot करते रात्रीच्या, तर त्याचं कारणही तितकंच महत्त्वाचं आहे. तर कारण मी तुम्हाला नंतरला सांगणार.
तर आता इथे मला दोन ते तीन वाजेपर्यंत जागून मनूच्या book ला cover लावून द्यायचं आहे, कारण की दोन ते तीन दिवस झाले शाळा चालू होऊन आणि मी बुक्स आणले नव्हते, कारण की मनूचे पप्पा पण इथे नाही आहेत आणि मी एकटी कशी जाऊ हा प्रश्न मला होता. म्हणून मग मी आज धाडस करून गेले आणि त्याचे बुक्स घेऊन आले. पण आता उद्या मनूला स्कूलला द्यायचे आहेत book, तर म्हटलं की चला आज रात्रभर जागून त्याच्या book ला cover लावून घ्यावा. तर तसं तर त्या notebook ला cover नाही लावायचे आहेत, फक्त त्याच्या टेक्स्टबुकला cover लावायचे आहे. तर या वर्षापासून आहे ना, म्हणजे थर्डपासून मनूला सिंगल लाईनचे notebook भेटलेले आहे. तसं फर्स्ट आणि सेकंडला त्याला इंग्लिशला फोर लाईनची, मराठी आणि हिंदीला डबल लाईनची आणि मॅथ्सला बॉक्सवाली अशी त्याला book होते. पण आता ह्या वर्षापासून थर्डपासून त्याला सिंगल लाईनवाले book भेटलेले आहेत. तर आता इथे मी या सर्व book ला जे आहे ते cover लावून घेणार आहे. तर इथे मनूचे हे book जेव्हा मी उघडून बघ बघितले तेव्हा मी स्वतः शॉक झाले, कारण की खूप जाड book होत्या आणि थोडंसं हार्ड मला वाटत होतं हे book. तर मी म्हटलं की चला आता जेवढे आहेत तेवढं cover करून घ्यायचा त्याचा, त्याच्यात डेली अभ्यास घ्यायचा त्याचा, असा विचार करत होते. माइंडमध्ये फक्त एवढंच होतं. आणि जर तुम्ही इथे बघितलं त्याला हे सेकंड सेमिस्टरचं त्याचं टेक्स्टबुक आहे आणि बघताय तुम्ही हे किती जाड आहे. तसं फर्स्ट सेमिस्टरचं पण सेमच आहे. तर फर्स्ट सेमिस्टर जे आहे ते मी book ला cover लावून ठेवलेलं आहे, मनूकडे दिलेलं आहे. तर आता पावणे एक वाजले तर म्हटलं की आता फटाफट हे करून घेते, कारण की अडीच ते दोन वाजेपर्यंत हे सर्व व्हायला पाहिजे, कारण की मला आत्ताच झोप यायला लागली आणि मी तेच विचार करत होते की मी व्यवस्थित जागून हे करेन का, कारण की सकाळी पण मी साडेपाच सहाला उठलेली आहे आणि त्याच्यानंतर मी झोपलेलीच नाही, सर्व कामं वगैरे आवरून घेत होते. तर इथे ना मी cover जे आहे ते काढले आणि मी जेव्हा cover उघडून बघितलं तेव्हा मला वाटलं अरे एवढा छोटासा cover मी कसा एवढा मोठ्या book ला लावेन. तर परत लक्षात आलं की ते डबल आहे. तर मी आता इथे पटकन cover जे आहे ते लावून घेते. तसं तर मी हे cover कधी लावत नाही, म्हणजे खूप वर्षानंतर मी आता हे cover लावायला घेतलेले आहे. तसं तर मनू जसं शाळेत जातोय तेव्हापासून मनूचे पप्पाच cover लावतात, मी अजिबात लावत नाही. आणि जर कधी मला गरज पडली किंवा तर मी त्यांच्या त्यांची हेल्प करते लावायला, पण शक्यतो तर मनूचे पप्पाच cover लावतात, मी लावत नाही. पण आता बऱ्याच वर्षानंतर म्हणजे शाळा कॉलेज सुटून झाल्याच्या नंतर मी फर्स्ट टाईम cover लावते, तर मला तेच टेन्शन होतं की व्यवस्थित येईल की नाही, व्यवस्थित बसेल की नाही. पण काही नाही, मी जसं जसं लावत गेले तसं तसं अगदी व्यवस्थित आणि छान ते cover लागत गेले. तर जसं मी ब ब तुम्हाला दाखवते cover लावते मी, तर मी आधी काय करते ना की आधी व्यवस्थित दोनमध्ये फोल्ड करून घेते, त्याच्यामध्ये book ठेवते आणि इक्वल करून घेते, जेणेकरून चारी बाजू ज्या आहेत त्या इक्वल होतील आणि व्यवस्थित ते cover बसलं जाईल. त्याच्यानंतर साईडचे कॉर्नर आहे ते कापून घेते आणि त्याच्यानंतर ते आतमध्ये व्यवस्थित स्टिच करून घेते. तर इथे माझ्याकडे ना स्टॅपलरच्या पिना नव्हत्या, तर मग मी विचार केला की आता सध्यासाठी त्याला फक्त असं आतमध्ये फोल्ड वगैरे करून देते आणि त्याच्यानंतर उद्या जेव्हा मी स्टॅपलरच्या पिना आणेल त्याच्यानंतर ते व्यवस्थित लावून घेईन. तर आता हे महत्त्वाचं होतं, कारण की जर आता मनूला जर उद्या मी नाही book दिले तर तो आणखीन जास्त मला आल्यावरती ओरडेल, कारण की त्याला काल ओरडा भेटलेला आहे, book नव्हते तर. तर आता म्हटलं की फटाफट आधी हे करून घेते. तर मी थोडंसं book लावताना आहे ना, म्हणजे आता खूप वर्षानंतर लावते म्हणून की काय माहिती नाही, माझे हात थोडे थरथरत होते आणि मला असं वाटत होतं की व्यवस्थित बसणार नाही, त्याचे कॉर्नर वगैरे व्यवस्थित कट होणार नाही. पण इथे ना जेव्हा मी लावत गेले ना तर तसं तुम्ही बघाल, मला स्वतःलाच असं वाटलं की यार मी एवढ्या वर्षानंतर लावले, मला वाटतच नव्हतं इतके छान ते cover बसले होते. तर हे झालं manthanच्या बाबतीत. पण आता समरलासुद्धा यावर्षी आम्ही घालणार आहे स्कूलला आणि त्याचेही book येतील, त्याच्याही बुकला cover लावू. तर इथे ना सकाळपासून समरचं चाललं होतं की मम्मा मला दाखव ना दादाचे book, दाखव ना दादाचे book. तर मी त्याला बोललं की आता तुझे आले ना तर तू बघ तेव्हा, आता मी तुला नाही दाखवू शकत, कारण की जेव्हा आता manthan आणि समर असतं ना तर मला हे अजिबात काम करताच आलं नसतं, कारण की इतकं त्यांनी मध्ये मध्ये केलं असतं, त्याच्यामुळे मी अजून इरिटेट झाले असे. तर म्हटलं त्यांना झोपवते आणि त्याच्यानंतर हे cover लावायला घेते. तर मनू आणि समर आज लवकर झोपले, त्यांना जेवण वगैरे त्यांचं झालं आणि त्याच्यानंतर त्यांना झोपून वगैरे मग मी हे काम करायला बसले. तुम्हाला आता असं वाटत असेल की cover लावण्यामध्ये असं मोठं काय काम आहे, तर एखादा लहान मुलगासुद्धा cover लावू शकतो. हो लावू शकतो, पण कधी कधी छोट्या छोट्या वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा खूप मोठ्या मोठ्या वाटायला लागतात. तर हे काम तर मनूचे पप्पा करतात, म्हणजे मनूच्या पप्पांकडून मला भरपूर काही शिकायला भेटतं, म्हणजे सगळ्याच गोष्टी. मनूचे पप्पा जेव्हा आज बघतील की मी cover लावला तर ते खुश होतील, म्हणून मग मी आज हे काम करायला बसले. आणि महत्त्वाचं म्हणजे मला त्यांच्याकडून खूप काही शिकायला भेटतं, म्हणजे त्यां ते जसं करतात ना बारकाईने अगदी सगळ्या गोष्टीकडे लक्ष देतात आणि ते ब करायला घेतात, तर त्या गोष्टी मला शिकायला आवडतात. तर त्यांच्याकडून मी हे भरपूर शिकून घेते, म्हणून मग मी त्यांना कधी सांगत नाही की ही गोष्ट मला येते, मला येतच जरी असली ना तरी मी त्यांना सांगत नाही, कारण की मला त्यांच्याकडून काहीतरी वेगळं शिकायला भेटतं की हां हे असं कर, तू ते तसं कर, कारण की ते खूप बारीक बारीक गोष्टींकडे लक्ष देऊन ते सांगतात ना, तेव्हा ते मला फार आवडतं. पण ते आज खुश होणार आहे मी cover लावला आहे तर. तर चला आता मला चहाची तलप लागली, तर मी आधी चहा घेते, कारण की झोप येते, तर मी आधी चहा ठेवते. नजर हटी दुर्घटना घटी. तर इथे बघा माझ्या चहाची काय वाट लागलेली आहे. चहा अगदी करपून काळा कुट्ट झालेला आहे, टोपही काळा कुट्ट झालेला आहे, इथे दूधही थोडंसं उतू गेलेलं आहे. तर दोन मिनटं फक्त मी बाहेर गेले होते, तर हे बघा पूर्ण चहा काळा कुट्ट होऊन गेलेला आहे, अख्ख्या घरामध्ये धूरधूर झालेला आहे. पूर्ण manthan आणि समर्थ खोकत होते आतमध्ये, तर मी पटकन दरवाजा वगैरे लावून घेतलेला आहे.
आता रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि दोन वाजता दरवाजा कोणीतरी ठोकतंय. तर आता मी हळू जाऊन आधी दरवाजा उघडते. तर समोर आहेत मनूचे पप्पा आणि ते माझ्याकडे असे बघत होते की जसं की मी काहीतरी घरात केलेलं आहे आणि त्यांना डाऊट आला की मी घरात काहीतरी करपवलं आहे. त्यांनी मला विचारत होते की तू काय केलं आहे मला सांग आधी. तर ते ना आधी दोन दिवस आधी आमचं थोडंसं भांडण झालं होतं, म्हणून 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 मनूचे पप्पा सर्व काम सोडून पटकन आले मुंबईमध्ये. आणि आता नवरा आला आहे तर थोडासा नाराज आहे, तर त्याला खुश करण्यासाठी मी पटकन इथे दोन गरमागरम भाकरी टाकून घेते. तर ही माझी निंजा टेक्निक आहे. मला माहिती आहे की लगेच त्यांना खुश कसं करायचं, कारण की त्यांना माझ्या हातचं जेवण भरपूर आवडतं आणि कधी कुठे नवऱ्याला खुश करायचं हे मला बरोबर माहिती आहे. म्हणून मग मी जेवण तर बनवूनच ठेवलेलं, म्हणून मी समरला जेवू घातलं आणि त्याच्यानंतरला रात्री त्यांच्यासाठी ते आल्याच्यानंतर दोन भाकरी टाकल्या. म्हटलं ते आता आले तर फ्रेश होतील, त्यांना अर्धा तास तरी लागेल फ्रेश व्हायला, तोपर्यंत इथे माझ्या भाकरी होतील पटकन टाकून. तर इथे मी आज बनवलेलं आहे चिकन. तर आज त्यांच्या आवडीचं असं मस्त धबधबीत असं चिकन बनवलेलं, तर अजून थोडंसं मला आठवायचं आहे आणि त्याच्यानंतर मस्तपैकी त्यांना खाऊ घालणार आहे मी. तर इथे माझी भाकरीसुद्धा झालेली आहे. मी पटकन भाकऱ्या दोन करून घेतलेल्या आहेत. आता तव्यावरती टाकते आणि मस्तपैकी भाकरी भाजून घेते आणि त्याच्यानंतरला त्यांना खाऊ घालते. तर आता इथे अडीच वाजलेले आहेत, माझ्या भाकऱ्या झालेल्या आहे. मी बाहेर ताट घेऊन आलेले आहे. तर मनूचे पप्पा भाकरी होती त्याच्यामुळे मनूचे पप्पा बोलले की मला ताटामध्ये दे, जेणेकरून मला मस्त असं चुरून खायला येईल. तर त्यांना आज चुरून वगैरे खायचं होतं म्हणून मी अशा ताटामध्ये त्यांना जेवण वाढलेलं आहे. बाजूला कांदा आहे.
तर चला आता आम्ही जेवून घेतो.
तर आजचा vlog मी इथे स्टॉप करते. परत भेटू आपण अशाच एक वेगळ्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.